आज आपण एक मस्त गरमागरम अशी ग्रीन थाळीची रेसिपी पाहतोय. तर करूया रेसिपीला सुरुवात. सुरुवातीला चटणी बनवणार आहे. अगदी मस्त चविष्ट अशी ही चटणी तयार होते. तर यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा इंच आलं घालून घ्यायचे, एक हिरवी मिरची बारीक कट करून घालायची आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतलेले आहेत, त्याही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्या. ही चटणी खूप छान अशी चविष्ट लागते या थाळीमध्ये. लसूण घालून झाल्यानंतर एक स्वच्छ कोथिंबीरीची जुडी निवडून घेतलेली आहे आणि धुवून पण घ्यायची ही कोथिंबीर आणि कोथिंबीर पण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची. ही थाळी अगदी थंडीच्या दिवसामध्ये पोषक अशी ही थाळी आहे. या थाळीमुळं अगदी शरीराला गरमी येते अशी ही थाळी रेसिपी मी आज तुम्हाला दाखवते. तर यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि आपण आता यामध्ये थोडीशी चिंच घालून घ्यायची. चिंचच्या ठिकाणी जर तुम्ही चिंच खात नसाल तर एक टोमॅटो घालून घेतलं तरी चालेल. अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचे, मिक्सरला छान ही चटणी फिरवून आणायची आणि आता या पद्धतीने ही चटणी तयार झालेली. आता आपण कांद्याच्या पातीची रेसिपी पाहणार आहे. तर अगदी हिवाळ्यामध्ये ज्या भाज्या उपलब्ध आहेत त्यापासून बनवलेली ही ग्रीन थाळीची रेसिपी. कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर 1 चमचा तेल घालून घेतले, अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा हळद घालून घ्यायची आणि आपण अशी ही बारीक चिरलेली कांद्याची पात यामध्ये घालून घेतलेली. कांद्याची पात पण सुरुवातीला धुवून घ्यायची, नंतरच बारीक कट करून घ्यायची. छान अशी ही भाजी चमच्याने सुरुवातीला हलवून घ्यायची. नंतर आपण यामध्ये 2 चमचे भिजवलेली मुगाची डाळ घालून घेतलेली. ही डाळ अर्धा तास भिजत ठेवलेली होती. नंतर आपण यामध्ये 1 चमचा भरून धने जिरे पूड घालून घेतली, अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालून. अगदी सोप्या पद्धतीने ह्या हिरव्या भाज्या मिळतात थंडीच्या दिवसामध्ये, तर या पद्धतीने बनवले तर अतिशय चविष्ट अशी ही थाळी तयार होती. छान अशी ही भाजी डाळ वगैरे हलवून घ्यायची आणि आता आपण याच्यावर 4 ते 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. पाणी वगैरे काही घालायचं नाही. जर तांदूळ डाळ भिजत घातलेली नसेल तुम्ही तर मग पाणी थोडंसं अर्धी वाटी घालून ही भाजी शिजवून घ्यायची.
तर झाकण काढून परत एकदा छान अशी भाजी हलवून घ्यायची आणि ही या पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे. आता परत एकदा गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालून घेतलेले आणि अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि मटारच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत त्याही घालून घ्यायच्यात. हे मिश्रण भाजीचं छान असं हलवून घ्यायचं आहे. हे करत असताना गॅसची फ्लेम एकदम लहानच ठेवायची. नंतर आपण यामध्ये अर्धा चमचा धने जिरे पूड घालून घेतलेली, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. परत एकदा भाजी ही छान अशी परतून घ्यायची आणि आता आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहे आणि कढईवर झाकण ठेवून ही भाजी 3 ते 4 मिनिटासाठी शिजवून घेणार आहे. खूप छान चविष्ट अशी ही या पद्धतीने बनवलेली मटारची भाजी लागते आणि याच्यासोबत आपण तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी पण तयार करणार आहे आणि यासोबतच ह्या सर्व भाज्या चटणी खूप चविष्ट लागतात. थंडीच्या दिवसासाठी शरीराला ऊर्जा देणाऱ्या ह्या रेसिपी आहेत. सध्या मार्केटमध्ये खूप असे मटारच्या शेंगा किंवा भाज्या येत आहेत, तर ही अशी थाळीची रेसिपी तुम्ही या पद्धतीने एकदा करून पहा. आणि आता आपण तोंडी लावण्यासाठी अगदी साधी रेसिपी करणार आहे. तर गॅसवर 2 हिरव्या मिरच्या मध्ये चीर देऊन भाजून घेणार आहे. मिरचीला मध्ये कट करून मगच भाजून घ्यायचे, नाहीतर मिरची फुटू शकते आणि अंगावर पण उडू शकते. तर ही मिरच्या छान अशा गॅसवर भाजून घ्यायच्यात आणि याच्यात आपण काहीच घालणार नाही, फक्त मीठ आणि लिंबू घालून ही मिरची तोंडी लावण्यासाठी घेणार आहे. जर मिरच्या तिखट खात नसाल तुम्ही तर सपक मिरचीचा वापर या ठिकाणी केला तरी चालेल. अशा या पद्धतीने दोन्ही मिरच्या भाजून डिशमध्ये काढून घ्यायच्यात आणि बारीक असे तुकडे करून घ्यायचे. गरम असतानाच तुकडे करून घेतलेले आणि याच्यावर आपण अगदी थोडंसं मीठ आणि 2 ते 3 थेंब लिंबू पिळून घेतलेले मिक्स करून घ्यायचे आणि हे आता वाटीत काढून घेतलेली ही मिरची तोंडी लावायला खूप छान चविष्ट अशी या थाळीमध्ये लागते.
आणि आता आपण बाजरीची भाकरीची रेसिपी पाहतोय. तर 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, थोडीशी हळद घालून घेतलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा तीळ घालून घ्यायचे. आणि या ठिकाणी पीठ भिजवायला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर लागेल असं गरम पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घेणार आहे. सुरुवातीला चमच्यानेच हे पीठ मिक्स करून घेतलेले आणि नंतर हाताच्या साहाय्याने छान असं मऊसर हे पीठ मळून घ्यायचे. परत थोडंसं पाणी घालून हे पीठ छान असं मऊ मळून घेतलेले. तीळ, बाजरी आणि हे अशा भाज्या हिरव्या पालेभाज्या मिळत आहेत, तर ह्या भाज्यांचा वापर खाण्यासाठी जरूर करावा थंडीच्या दिवसामध्ये. तर हे असं पीठ मळून झाल्यानंतर ज्या साईजची भाकरी तयार करायची त्या साईजचे गोळे तयार करून घ्यायचे. आणि आता आपण ही भाकरी थापायला घेणार आहे. तर सुरुवातीला पोळपाटावर कोरडंच पीठ घालून घ्यायचे आणि हे आपण अशा या पद्धतीने भाकरी तयार करून घेणार आहे. आता वरून तीळ वगैरे लावायची काही गरज लागत नाही. छान अशी ही भाकरी थापून झाल्यानंतर गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि छान कडकडीत तवा तापल्यानंतर ही भाकरी आपण तव्यामध्ये घालून घेतलेली आहे. भाकरी तव्यामध्ये टाकल्या टाकल्याच लगेच पाणी लावून घ्यायचे आणि थोडंसं पाणी वरचं भाकरीच्या वरचं कोरडं झालं की ही भाकरी आपण पलटवून घेणार आहे. तर या पद्धतीने दोन्ही बाजूनी ही भाकरी छान तांबूस रंग येईपर्यंत आपण शेकून घेणार आहे. भाकरीला तयार करत असताना गॅसची फ्लेम एकदम मोठीच ठेवायची, लहान मोठी करत राहायचं नाही, म्हणजे भाकरी छान अशी तयार होती. तर दुसऱ्या बाजूनी ही भाकरी आपण असं दाबून रुमालाच्या साहाय्याने शेकून घेणार आहे. तर ही तुम्ही पाहू शकताय, खूप छान अशी ही भाकरी तयार झालेली, एकदम पातळ आणि चविष्ट अशा या भाकरी तयार झालेल्या आहेत. थंडीचे दिवस आहेत आणि स्निग्ध पदार्थांची शरीराला गरज असते.
म्हणून आपण भाकरीला तूप लावून घेतोय. 1.5 चमचा या भाकरीला तूप लावून घेणार आहे आणि नंतर आपण ही थाळी सर्व करणार आहे. तर ही तयार केलेली थाळीची रेसिपी, मटारची भाजी, कांद्याची पात, कोथिंबीरीची चटणी आणि हिरवी मिरची तोंडी लावायला दिलेली, तीळ लावून केलेली भाकरीची रेसिपी. तर अशी ही ऊर्जा देणारी ग्रीन थाळीची रेसिपी तयार झाली. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.